व्यासपीठावर जायचंय.
कुस्ती लावण्यासाठी जावी.
कैसा देखता देखना हो शार्विल भाऊ, कैसा देखना देखना.
निलेश जाधव सोलापूर लाल पट्टी,
लाईन लाईन बरोबर नाही येत आपली, आपली लाईन बरोबर.
निलेश शिरगुडे I card घेऊन जावा आपलं.
परत एकदा शिवराज राक्षे आक्रमक होतोय, ताबा मिळवत दोन गुण.
मेहत्रे
भारंदाज मारण्याचा प्रयत्न परंतु अयशस्वी.
संपलेल्या कुस्तीमध्ये बाळकृष्ण शेळके सोलापूर हे पैलवान
माती आखाडा क्रमांक
पुन्हा भारंदाजची पकड घेतोय.
विकेश मेहत्रे ठाणे ग्रामीण पहिला पुकार आपल्यासाठी.
दरम्यान सरपंचांचा इशारा,
आदित्य पवार पुणे जिल्हा लाल कास्टमध्ये या, विशाल जाधव ठाणे ग्रामीण ह्या कास्टमध्ये या. आदित्य पवार पहिला पुकार, विशाल जाधव पहिला पुकार.
मॅट आकडा क्रमांक दोन वरती चालू असलेली प्रेक्षणीय कुस्ती.
पटाला लागलेला सुशांत आपल्या भक्कम देहस्तीनं त्याला प्रतिकार करत शिवराजचे पुन्हा दोन गुण. भारंदाज डावाच्या पकडीमध्ये धोकादायक स्थितीत नेत पुन्हा शिवराजचे दोन गुण, शून्य सहा.
पुढील कुस्ती सुदर्शन कोतकर अहिल्यानगर रेड कास्ट्यूम विरुद्ध विनोद इंगळे छत्रपती संभाजीनगर ब्ल्यू कास्ट्यूम तयार राहा.
पाणी पिलारा, पाणी पिलारा भाऊ.
पुन्हा एकदा पटाच्या आक्रमणाला विरोध करत दोन गुणांची नोंद, शून्य आठ.
चालू कुस्तीनंतर विकी वानखडे अकोला लाल पट्टी, तेजस कोकणे सातारा निळ्या पट्टीमध्ये तयार आहे.
डॉक्टर डॉक्टर मध्याकडे क्रमांक एक वरती ताबडतोब या.
स्टेप आउट, आक्रमणाच्या दरम्यान आखाड्याच्या बाहेर शिवराजच्या खात्यामध्ये एका गुणाची नोंद. कुस्तीचा गुणफलक शून्य नऊ. आणि पुन्हा एकदा
झाला.
आखाड्याच्या गोलच्या बाहेर शून्य दहा. तांत्रिक गुणाधिक्यावर शिवराज राक्षे विजय.
सुदर्शन कोतकर अहिल्यानगर.